मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये श्री संत सावतामाळी मंडळ प्रणित भक्तिशक्ती नवरात्री महिला मंडळातर्फे भारतीताई गुलाबमाळी यांच्या पुढाकाराने दसऱ्यानिमित्त खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्राध्यापक ललित खैरनार यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
थोडं थोडं तिकडे घ्या. हो वहिनी. हा. हात नाही लावायचा, हात. हे गेला बात भाऊ. नऊ सेकंद. अरे वा, ओ मागे सरका, मागे सरका. गेला वा. अरे वा, हात लावला, हात. सतरा सेकंद. हात लावला, हात लावला. बस, गाणं गाणं गाणं, बस बस बस. आता तुम्हाला समजलं कसं खेळायचं, टेन्शन घेऊ नका, ट्रायल होता. म्हणजे आपला गेम कसा आहे बरं का वहिनी, सर बरोबर सरकार. अरे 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 वा, अरे गेला.
गेल्या आठ नऊ दिवसांपासून आपल्या भागातल्या सामाजिक कार्यकर्त्या भारतीताई माळी, त्याचबरोबर गुलाबदादा माळी व त्यांची सगळी टीम, सगळी महिला शक्ती यांनी अतिशय चांगलं नियोजन तुमच्या सगळ्यांसाठी केलं. केलं ना? हो का नाही? सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे त्यांच्यासाठी. या सुंदर अशा कार्यक्रमासाठी उपस्थित या भागातले कार्यकर्ते, माझे मोठे काका गुलाबदादा माळी, काकू भारतीताई माळी, त्यांचे सगळे सहकारी, त्याचबरोबर सविताताई गायकर, आमच्या पाथर्डी मंडळाच्या अध्यक्ष नलिनीताई दराडे, आमच्या वैष्णव वहिनी, त्याचबरोबर सगळीच टीम अगदी फेटे बांधून सुंदर अशा ज्या शोभून दिसत आहेत. आपण नवरात्र छान प्रकारे साजरा केली, नऊ दिवस देवीची आराधना केली, पूजा केली, सप्तशती पाठ केले, अखंड ज्योत लावली, उपवास केले आणि आज सगळ्या जणी छान अशा रिलॅक्स दिसत आहे. तुमचे चेहरे सांगता आहे की सुंदर असा नवरात्र झाल्यानंतर तुम्हाला या श्रम परिहाराची खूप जास्त गरज होती आणि त्याचं नियोजन आपल्या भारतीताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या सगळ्या महिलांसाठी केलेलं आहे. तर भारतीताईंनी खरंच तुमच्या सगळ्यांचा विचार करून होम मिनिस्टरचा सुंदर असा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांसाठी इथे आयोजित केलेला आहे आणि माझ्या मते भरघोस पैठण्या, भरपूर बक्षिसे त्यांनी तुमच्यासाठी आज नवरात्री आणि दसऱ्यानिमित्त ठेवलेले आहेत.
एक दोन साडे माडे पावणे तीन स्टार्ट. वा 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 वा, व्हेरी गुड. हो हो, सहा सेकंद झाले.
डायरेक्ट सोन्याची नाल. ओ my शे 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 अजून शे काही. अरे वा, अरे अठरा अठरा.
का? या इकडे, या बाजूला या.
बरं, एक चान्स घेऊन जाऊ तुम्हाला, पण जिंकलं.
आमच्या सगळ्यांच्या लाडक्या ताईंचं या भक्ती शक्ती मंडळातर्फे मी स- हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि गेले मी ताईंना म्हणजे अगदी दोन दिवसापासून फोन करत होते, तरी ताईंनी माझ्या फोनाला मान दिला आणि त्या येथे येऊन होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला हजर राहिला, त्याबद्दल मी ताईंचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. आणि ताई, खरंच तुम्ही मला खूप वेळ देतात. मी जेव्हा ताईंना फोन केला असेल, ताई आनंदाने माझा फोन उचलत, तो मला जास्त आनंद वाटतो. असंच सगळ्या मिळून ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या आणि आपल्या लाडक्या ताई इथून पुढे लाल दिव्याच्या गाडीत फिरतील याच्यासाठी आमच्या भक्ती शक्ती मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
मुलींचा जन्मदर हा नेहमी कमी असतो, म्हणून आपण देखील या सगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करते. आम्हाला या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी आभार मानते आणि आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान, शांती मिळो अशी आईच्या चरणी प्रार्थना करून मी थांबते. बोला अंबा माता की, तुळजा भवानी माता की.
टाळ्या वाजवायच्या आहे. तिकडे आरतीची तयारी झाली, फक्त महिलांनी मध्ये ताईंना जाण्यासाठी थोडीशी.
यावेळी भाजप नाशिक शहर सरचिटणीस रश्मी हिरे, सौ सविता गायकर, श्री गुलाबराव माळी, गोविंद माळी तसेच प्रियंका शशिकांत सोनवणे, सुवर्णा ज्ञानेश्वर महाजन, ज्योती प्रभाकर कदम, सुनीता राजू मोरे, लता सावता सैंदाने, मनीषा ज्ञानेश्वर थोरात, मनीषा पंकज पाटील, शीतल कवीश्वर पाटील, मनीषा गणेश आव्हाड, मंजुषा सुतार यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात महिलांना पैठणी आणि सोन्याची नथ भेट देण्यात आली. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.